नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. यू जी सीचे जे नियम होते आधी दोन हजार बाराचे नियम होते आणि आता दोन हजार सव्वीसच्या सुधारित नियमांची अंमलबजावणी करण्याच्या संदर्भामध्ये जे नोटिफिकेशन सूचना निघाली त्याच्या विरोधामध्ये तातडीनं जनहित याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल झाली. सर्वोच्च न्यायालयाने त्याची दखल घेऊन त्याला आता स्थगिती दिलेली आहे. त्या विषयाच्या बाबतीमध्ये खूप व्हिडिओ, खूप गोंधळ, खूप वैचारिक पातळीवरती बऱ्याच जणांना तर नेमकं काय झालं ते कळलंच नाही. मी तुम्हाला ते सगळं बाजूला ठेवून थोडंसं सोपं करून तुम्हाला मी सांगतो. आता ते आणखी स्थगिती मिळालेली आहे. एकोणीस मार्चपर्यंत केंद्र सरकारला त्याच्या बाबतीतला खुलासा मागितलेला आहे आणि आता पुढची जेव्हा काहीतरी एप्रिलच्या महिन्यामध्ये पुढची त्याची सुनावणी होईल तो विषय पुढे जाईल. घडलं काय ते लक्षात घ्या. म्हणजे U G C University Grant Commission, विद्यापीठ अनुदान आयोग, विद्यापीठाच्या परिसरामध्ये जातीय पातळीवरती जो भेदाभेद केला जातो त्याच्या विरोधामध्ये काही कडक नियम केला गेला. म्हणजे सोपं करून मी तुम्हाला सांगतोय, त्याच्यातले बारकावे ज्यांना समजून घ्यायचे आहेत, आमच्याकडे पण सोशलनी व्हिडिओ केलेले आहेत, इतरही ठिकाणी उपलब्ध आहेत, माहिती पण उपलब्ध आहे. विचाराचा गोंधळ नको म्हणून मी तुम्हाला सोपं सांगतो की जातीवरती आधारित जो भेदभाव केला जातो, केवळ एखादा माणूस एखाद्या जातीचा म्हणून त्याला त्याची अवहेलना, त्याची उपेक्षा, त्याला शिवीगाळ करणे किंवा त्याला एखाद्या हक्कापासून वंचित ठेवणे किंवा काही ठिकाणी नेमणुका न देणे, जाणीवपूर्वक भेदभाव करणे, म्हणजे त्याला मी सोपं सांगतो. ह्याच्यामध्ये घोळ काय झाला होता माहिती का, ज्या पद्धतीनं ॲट्रॉसिटीचा गैरवापर झाला आणि दहा वर्षातले जे काही आकडे आता काही तज्ज्ञांनी समोर आणलेले आहेत, गेल्या दहा वर्षामध्ये जो डाटा समोर आलेला आहे की जवळपास दहा लाखाच्या इतक्या प्रचंड मोठ्या संख्येनं खोट्या केसेस ॲट्रॉसिटीच्या दाखल केल्या गेल्या. केस दाखल केल्या गेली, समोरच्या व्यक्तीची हॅरॅसमेंट झाली आणि काही काळाच्या नंतर कळलं की बाबा हे खोटं होतं. ह्या केसेस फार मोठ्या प्रमाणात वाढलेल्या होत्या. महाराष्ट्रामध्येच की जो कोपर्डीच्या बलात्कारावरती जो मोर्चा निघाला होता त्याच्या विरोधामध्ये, म्हणजे तो काय प्रकरण होतं ते, आतापर्यंत जी मुली जिच्यावरती अत्याचार व्हायचा ही दलित शोषित जातीची असायची आणि अत्याचार करणारे सवर्ण असायचे. कोपर्डीचं हे प्रकरण पहिल्यांदा असं घडलेलं होतं, मोठ्या प्रमाणात चर्चा झाली म्हणून पहिल्यांदा म्हणतोय की त्याच्यामध्ये मुलगी ही सवर्ण आहे पण तिच्यावरती बलात्कार करणारे हे दलित किंवा इतर मागासवर्गीय जातीतले होते आणि त्याच्यातली जी बोच होती समोर आलेली, म्हणून तो जो संताप सगळा मूक मराठा मोर्चांचा उफाळून वरती आलेला होता की आजपर्यंत तुम्ही आमच्या आया बहिणीवरती बलात्कार केले, आता आम्ही तुमच्या आया बहिणीवरती करतो. आता ही जी विकृत मानसिकता तयार झालेली होती त्याचं कारण म्हणजे त्याच्या विरोधामध्ये जो संताप उसळला होता त्याच्यातलं एक कलम असं होतं की ॲट्रॉसिटीचा ॲक्ट रद्द करा.
महाराष्ट्रामध्ये ॲट्रॉसिटीचा वापर फार मोठ्या प्रमाणात मराठा समाजाच्या विरोधात झाला. जे काही ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल झालेले आहेत त्याच्यामध्ये सवर्णांमध्ये सगळ्यात जास्त संख्या ही मराठ्यांची होती, कारण की गावगाड्यामध्ये हे प्रकार व्हायचे, खरे खोटे जे काही गुन्हे दाखल व्हायचे ते. महाराष्ट्रामध्ये मराठा मूक मोर्चाच्या निमित्तानं जो आक्रोश संयमितपणे शांतपणे समोर आलेला होता त्याचंच काहीसं वेगळं रूप हे आता यू जी सीच्या निमित्तानं आलं आणि ते शांतपणे न्यायालयात गेलं आणि सर्वोच्च न्यायालयातून दाद मागितली गेली. म्हणजे मी ह्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा धन्यवाद देतो या सगळ्या लोकांना की त्यांनी वैध असे मार्ग विरोधाचे अवलंबले. रस्त्यावर येणे, रस्ता रोको करणे, वर्षभर दिल्लीला दिल्लीचा श्वास कोंडून ठेवणे असा जो नालायकपणा कृषी कायद्यांच्या संदर्भात केला गेलेला होता किंवा सी शाहीन बाग प्रकरण जे घडलं होतं असं काहीही न करता किंवा सरतांसे जुदा म्हणत रस्त्यावरती उतरून कायदा हातामध्ये घेऊन हिंसाचार बिंडोक पद्धतीने सगळा माजवायचा, हे सगळं बाजूला ठेवून शांतपणे आमच्यावरती हा अन्याय होतो आहे म्हणत सवर्णांचे प्रतिनिधी म्हणून ज्यांनी ही जनहित याचिका दाखल केली, सर्वोच्च न्यायालयाने पण ही भावना समजून घेतली. त्याचं मूळ काय माहिती आहे का? आपल्याकडच्या ॲट्रॉसिटीचा विषय दोन मिनिटं बाजूला ठेव. वर्षानुवर्ष दलितांची उपेक्षा झाली, मागासवर्गीयांना मागं ठेवण्यात आलं, हे सगळं खरं आहे. ह्याच्या बदल्यामध्ये म्हणून आरक्षणाचा कायदा आला, त्याच्यानंतर मंडल आयोग पण आला ओबीसींसाठी, एकोणीसशे नव्वदची गोष्ट. हे सगळं झाल्याच्या नंतर म्हणजे त्याला सुद्धा आता पस्तीस वर्ष व्हायला, हे सगळं झाल्याच्या नंतर आता विद्यापीठ आणि त्या परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये सवर्णांच्या विरुद्ध, जसं मी महाराष्ट्रातलं म्हणलं मराठ्यांच्या विरोधात होतं, तसं बाहेर सुद्धा सवर्णांच्या विरोधामध्ये फेक केसेस करणे. ह्याच्यातून झालं असं की फक्त हॅरॅश करायचं आहे, ठरवून ठरवून त्याचंच म्हणजे उलटा त्याचा गैरफायदा घेऊन सवर्णांना त्रास द्यायचा आहे, अशी एक नवीनच मानसिकता सुरू झाली. आणि आपल्याकडे फुले शाहू आंबेडकरचं जसं भूत आहे डोक्यात तसं बाकीच्यांच्या डोक्यात, आणि त्यांनी ह्याच्याकडं बोलायला कोणी तयारच नाही. राजकीय नेते सुद्धा अक्षरशः सत्तेवरच्या असलेल्या लोकांनी सुद्धा शेपूट घातली, कारण की सत्तेचं सगळं कारण आहे, मतं पाहिजे आहेत म्हणून. पण ज्यांना प्रत्यक्ष राजकारणाशी काही देणं घेणं नाही, ज्यांना निवडणुका लढवायच्या नाहीत किंवा काहीच नाही, असे विष्णू शंकर जैन सारखे, जे साई दीपक सारखे, आनंद रंगनाथन सारखे हे जे लोक प्रत्यक्ष अजित भारती सारखे जे त्या न्यायालयामध्ये गेले किंवा त्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले, कारण की एका जातीवरती अन्याय नको असं म्हणत असताना त्याच्यावरचा अन्याय दूर करण्यासाठी दुसऱ्या जातीवर अन्याय केला पाहिजे, हे काय? मला दुःख झालं, वर्षानुवर्षे पिढ्याने पिढ्या मी भोगलं, त्याच्या बदल्यामध्ये आता मला त्याचं प्रायश्चित्य म्हणून ह्या सगळ्या समाजाने काही एक आरक्षणाची भूमिका आणलेली आहे, किंवा मला माझ्या जातीच्या निमित्तानं माझ्यावरती भेदाभाव, डिस्क्रिपन्सी असं तो शब्द आहे इंग्रजीतला, भेदाभेद होऊ नये म्हणून जो नियम केलेले आहेत हे बरोबर आहे, पण हे करत असताना मग तुम्हाला नियम कसा करावा लागेल की कुणाही व्यक्तीला जातीवरून त्याची उपेक्षा केल्या जाऊ नये, जातीवरून भेदाभेद केल्या जाऊ नये. हे एक काळ फक्त दलितांच्या आणि मागासांच्या बाबतीत घडलं असेल तर स्वातंत्र्योत्तर काळात आणि विशेषतः आता मंडलच्या नंतर नव्वदच्या नंतर हे सवर्णांच्या बाबतीत घडतं आहे. ब्राह्मणांनाही जातीवरून शिव्या दिल्या जात आहेत किंवा महाराष्ट्रामध्ये मराठ्यांनाही शिव्या दिल्या गेल्या त्याच्यावरून, ज्याच्यामुळेच मराठा समाजाचा संताप उफाळून वरती आला. मग ह्याच्यातलं मूळ काय असायला पाहिजे तुम्हाला समजावं म्हणून मी ते सोपं करून सांगतो आहे. मग मूळ असं असायला पाहिजे की जातीवरून कोणाचीही उपेक्षा केल्या जाऊ नये, अवहेलना केल्या जाऊ नये, निंदाजनक शब्द उच्चारल्या जाऊ नयेत, शिव्या दिल्या जाऊ नयेत आणि जातीमुळे ठरून ठरून त्याला बाजूला पाडला जाऊ नये. हे सगळ्यालाच लागू पडतं. हा जो मुद्दा आहे तो त्यांनी गृहीत धरलेला आहे. आणि इथे कुठे आरक्षणाचं तत्व नाही. आता कुठली जागा कुणाला मिळवण्याच्या संदर्भातला मुद्दा नाहीये, वागण्याच्या संदर्भातला आहे, सार्वजनिक ठिकाणी वागणुकीच्या संदर्भातला आहे, जो सगळ्यांनाच लागू पडतो. जर एकेकाळी दलित म्हणून त्यांना बाजूला काढला गेला असेल तर त्याला पर्याय म्हणून आज ठरून ठरून काही सवर्णांना, ब्राह्मणांना, मराठ्यांना, राजपूतांना, क्षत्रियांना, इतरांना ठरून ठरून बाजूला काढणे हे कसं काय? शिवधर्म स्थापन करत असताना त्याच्यातलं एक कलम होतं ज्याच्यामुळे ती सगळी चळवळच पूर्णपणे फेल गेली. ती गोष्ट वेगळी की याच्यामध्ये ब्राह्मणांना प्रवेश नाही. म्हणजे किती हसायची गोष्ट आहे. हा जगातला एकमेव धर्म असा होता की जो कुणाला प्रवेश नाही हे सांगतो. एरवी सगळे प्रवेश द्या म्हणून सांगत असताना, किंवा अगदी मी तुम्हाला माझ्या परभणीचं उदाहरण सांगतो. दोन हजार चौदाच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान तिथल्या प्रचारासाठी the great एकोणीसच्या the great युवा नेते कन्हैया कुमार यांना बोलवलं गेलं होतं पुरोगामी पक्षाच्या वतीनं. आश्चर्य लक्षात घ्या, भाजपचा काही याच्यात संबंध नाही. आणि कन्हैयाचं भाषण कोणी हाणून पाडलं आणि किंवा कन्हैया कुमार वापस जेव्हा कोण म्हणलं? बामसेफचे कार्यकर्ते. कशामुळे म्हणले की हा जरी तथाकथित पुरोगामी आणि सोकॉल्ड आमच्या बरोबरचा असला तरीही हा जन्मानं ब्राह्मण आहे, भूमिहार म्हणजे ती उच्चवर्णीय ब्राह्मणातच जमा होते ती इकडची जमा, आणि आम्हाला हा नकोय. ही जी मानसिकता आहे बामसेफी, की कुठल्याही परिस्थितीमध्ये तो जर ब्राह्मण म्हणून जन्माला आला असेल तर तो नकोच नको, तो घातकच आहे. ही जी मानसिकता नंतरच्या काळामध्ये, म्हणजे आधी जी सवर्णांची मानसिकता होते, दलित म्हणून जन्माला आलेला आहे आणि त्याचं काय म्हणता येईल, त्याला बाजूला ठेवलं पाहिजे, त्याच्यावरती उपेक्षा केली पाहिजे किंवा त्यांना आमच्या सगळी खालची कामं केली पाहिजेत. आता उलट ब्राह्मण म्हणून जन्माला आलेला आहे आणि आम्ही त्याची उपेक्षाच करणार, तो आम्हाला बरोबर नकोच आहे. ही जी मानसिकता आहे, ही मानसिकता ह्या नियमातून जी दिसून येत होती, सवर्णांवरती खोट्या केसेस करून आणि हे म्हणून सर्वोच्च न्यायालयामध्ये मुद्दा हा उपस्थित झालेला आहे. आता तुम्हाला आम्हाला विचार करण्यासाठी मी समोर ठेवतोय की जातीच्या आधारावरती जो भेदाभेद केला जातो, जात कुठलीही असो, यांनी ठरवून ठरवून फक्त दलित आणि मागासवर्गीयांपुरता हा मुद्दा ठेवलेला होता. हा सगळ्याच जातीला लागू पडतो की जात कुठलीही असो, त्या जातीवरती जात म्हणून अन्याय झाला नाही पाहिजे. व्यक्तिगत पातळीवरती जेव्हा अन्याय होतात त्याच्यावरती केसेस चालतात, पोलीस आहेत, न्यायालय, सगळे यंत्रणा आहे. जसं गांधी हत्येच्या नंतर मोठ्या प्रमाणात ब्राह्मणांची घरं जाळल्या गेली, ब्राह्मणांच्या हत्या झाल्या आणि हे सगळं दाबल्या गेलं. पश्चिम महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात ब्राह्मणांना विस्थापित व्हावं लागलं आणि मग ती शहरांमध्ये निघून गेली, छोटे गावं सोडून. हे पण नाही व्हायला पाहिजे आणि ह्याची दखल घ्यायला पाहिजे. हे पहिल्यांदा सर्वोच्च न्यायालयाने जाणून घेतलं, त्याला स्थगिती दिली आणि धैर्यानं ह्याच्यामध्ये सगळ्या राजकीय पक्षांनी शिपूट घातलेली मी तुम्हाला सांगतो. पण काही लोक ठामपणे उभं राहिले, आपण त्यांच्या पाठीशी उभं राहूया. त्याच्यावरची ही उसंतवाणी. युजीसीला मिळे सुप्रीमो तो धक्का, इरादा तो पक्का कोसळला. कुण्याही जातीचा नको अपमान, सर्वांचा सन्मान करावा. सवर्णांना आज देऊनिया शिव्या, मागासांना ओव्या लाभती का? उलटेना कधी फिरे कालचक्र, सरळ ना वक्र कदापिना. ध्यानात ठेवावे साऱ्या जनतेने, आता समतेने वागू चला. ॲट्रॉसिटीचा तो गैरवापर हो, म्हणूनच टाहो सवर्णात. कांत म्हणे सोडा आता सारे भेद, नवीन उमेद जागवूया, नवीन उमेद जागवूया. वैयक्तिक पातळीवरती सुडाची भावना असते. एखाद्यानं आपलं वाईट केलं तर त्याचंही वाटोळ हो असं आपण वैयक्तिक पातळीवरती म्हणतो. ती एक मानसिक स्थिती आहे, विकृतीचीच एक तो भाग आहे, पण त्याला कोणी काही करू शकत नाही. पण सामूहिक पातळीवरती समाज म्हणून, सरकार म्हणून, एक समाज व्यवस्था म्हणून तुम्ही हे सुडाची भावना नाही ठेवू शकत. सवर्णांनी काल आमच्यावरती अन्याय केला म्हणून आता आम्हाला त्यांच्यावरती अन्याय करायची परवानगी द्या. मी परत सांगतो, व्यक्तिगत पातळीवरती कोणाच्या मनात सुडाची भावना असेल तर तो वेगळा प्रश्न आहे. पण समाज म्हणून, समूह म्हणून, व्यवस्था म्हणून, सरकार म्हणून, युजीसी अशा सगळ्या जेव्हा मोठ्या व्यवस्था असतात ते जर सुद्धा ठरून ठरून अशा सुडाच्या भावनेनं वागू लागले तर त्या समाजाचं भलं कधी होणार नाही. आता ज्या पद्धतीनं कोणी खालचा नाही त्याच पद्धतीनं कोणी वरचा पण नाही, आपण सगळे समतेनं वागूयात. तसं केलं तरच आपला एक समाज म्हणून विकास होऊ शकेल, निभाव लागू शकेल, आपण पुढे जाऊ शकू. अन्यथा त्या डबक्यातले किडे वळवळत राहतात, घाण होत राहतील, ते एकमेकांना मारत राहतात, तशी आपली परिस्थिती होईल. इथेच थांबूयात. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.